नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज दिघवद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर तुमचं नाव सांगा प्रथम.
किरण पंढरीनाथ गांगुर्डे.
तर किरण भाऊ गांगुर्डे यांनी Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर जवळजवळ कांद्यापासून ते वापरताय आणि कांदा पिकाला वापरल्यानंतर त्यांनी टोमॅटो पिकासाठी मल्चिंगखाली Jay Kisan Green India कंपनीचे 6 बॅगचं किट वापरलेलं होतं आणि त्या 6 बॅग वापरल्यानंतर आज बघू शकताय हे जे टोमॅटो पीक आहे याचा शेंडा आणि त्याच्यानंतर फलधारणा खूप प्रमाणामध्ये आहे आणि कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे नाही आहे आणि क्वालिटी एकच नंबर आहे. तर आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की त्याचे जे रिपोर्ट आहेत ते कसे आलेले आहेत. तर शेतकरी बंधू, तुम्हाला Jay Kisan Green India कंपनीचे जे रिपोर्ट आहेत ते कसे वाटले बेसल डोस किटचे?
चांगले. चांगले आहे त्याचे.
चांगले वाटले ना? तर तुम्ही कोणत्या कोणत्या पिकासाठी आतापर्यंत वापरलेले?
कांद्याला वापरलं, टमाट्याला वापरलं.
तर कांदा पिकासाठी त्यांना रिपोर्ट चांगला आला म्हणून त्यांनी टोमॅटोसाठी घेतलं आणि रिपोर्ट आहे म्हणूनच कोणी पण डबल घेत आहे. आणि बघू शकताय हे जे टोमॅटो पिकासाठी हा जो माल आहे बघू शकताय तुम्ही, टोमॅटोला एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि पूर्ण माल सेटिंग चालू आहे. टोमॅटोसाठी त्यांनी वापरल्यानंतर त्यांना 100% चांगला रिपोर्ट मिळालेला आहे. म्हणून इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा, जेणेकरून तुम्हाला पण चांगले रिपोर्ट मिळतील, 100% रिपोर्ट मिळेल. बघू शकता ही जी फळाची जी सेटिंग आहे, पाला जास्त आहे, पाला असल्या कारणाने पाल्यामध्ये फळं झाकले गेलेले आहेत आणि रेग्युलरमध्ये शेंडा पण चालू आहे, फलधारणा पण रेग्युलर चालू आहे आणि खाली पण साईज होते. तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना?
वापरलं पाहिजे बाकीच्यांनी.
जे दिवसेंदिवस रासायनिक खत टाकतात, रासायनिक खताचा अतिवापराने वातावरण जर बिघडलं किंवा वातावरण सारखं ढगाळ वातावरण असतं आणि त्याच्याने जर रासायनिकचा मारा झाला ते नायट्रोजन हवेतून पण नायट्रोजन मिळतं आणि रासायनिक खत हे नायट्रोजनयुक्त असतं. म्हणून 100% रासायनिक खताचा वापर न करता दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं, जे की बायोलॉजिकल बेसल डोस, बॅक्टेरियायुक्त खतं, हे सगळ्यांची सांगड घालून जर बेसल डोस वापरले तर आपलं 100% रासायनिक खत पण क्रिया करतं. म्हणून इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर अवश्य वापरा आणि इतर पिकांसाठी आता पुढं लाल कांदा पीक येणार आहे त्याच्यासाठी पण तुम्ही जर बायोलॉजिकल किट वापरलं तर 100% तुमची लाल कांद्याची साईज, कलर, क्वालिटी चांगली राहील आणि रोगाला पण आळा बसण्यासाठी त्याच्यात बोनमिल पावडर येतं आपलं. त्याच्यानंतर नीमशक्ती पॉवर येतं, बायो पॉवर 6G plus mycorrhiza येतं, असे अनेक प्रकारचे बायोलॉजिकल फर्टिलायझर 6 बॅग किटमध्ये येतात. तुम्ही एकदा अवश्य वापरून बघा. जयकिसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवाचे व्हिडिओ बघा की आम्ही बऱ्याच शेतकरी बांधवांना खतं दिलेले आणि त्यांना 100% रिपोर्ट काढून दिलेले. आणि चांदवड तालुक्यामध्ये कृष्णाभाऊ ठोके कंपनी प्रतिनिधी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. आणि चांदवड साईडला कोणाला पण फर्टिलायझर पाहिजे असेल, किट पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर घ्या, नंबर सांगा.
9860784088.
तर कृष्णा भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली इकडं प्लॉट दिलेले होते आणि 100% ते बायोलॉजिकल फर्टिलायझर जयकिसान ग्रीन इंडिया कंपनीचे दिलेले आहेत. आणि गेल्या वर्षापासून ज्या शेतकरी बांधवांनी वापरलं त्यांनी पुन्हा खत घेतलेलं आहे. तर आपण कृष्ण भाऊ हे जे कंपनी प्रतिनिधी आहेत तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की कृष्ण भाऊ, आज तुम्हाला जे जयकिसान ग्रीन इंडिया कंपनीची जी एजन्सी इकडे जे दिलेली आहे, हां, तर याच्या माध्यमातून तुम्ही जवळजवळ बऱ्याच शेतकरी बांधवांना खतं दिले, तर त्यांची जी प्रतिक्रिया आहे, ज्यांनी ज्यांनी वापरलं त्यांच्या घेतल्यानंतर कशा ऑर्डरी वगैरे कशा आल्या परत?
प्रत्येकाला रिपोर्ट आला आहे. रिपोर्ट आल्यानंतर रिझल्ट आला तरच तो परत मागवणार आहे खत.
बरोबर.
प्रत्येकाला पाहिजे तशी क्वालिटी ग्रीनरी आली पिकाला, ॲव्हरेज पण भेटलं.
हां.
शिवाय रासायनिकचा खर्च निम्मा होऊन याच्यात बायोलॉजिकल ॲड झाल्यानंतर खर्च बी वाचून जातो. रासायनिकची गोणी पण महाग आहे ना, त्याऐवजी हा निम्मा निम्मा हा डोस वापरायचा, निम्मा तो वापरायचा, लागेल तसं पीक ग्रोथ करतं.
बरं, तुम्ही गेल्या वर्षी लाल कांद्यासाठी खतं दिले, उन्हाळी कांद्यासाठी खत दिले. उन्हाळी कांद्याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबला आपण टाकलेले आहेत आणि उन्हाळी कांदे टिकले म्हणून लोकांनी पुन्हा तुम्हाला टोमॅटो पिकासाठी ऑर्डर दिली.
ज्या लोकांनी
आता तुम्ही 100% जे शेतकरी बांधवांना खतं दिले होते त्याच्यापैकी किती शेतकरी तुमच्याकडं वाढले आणि किती शेतकरी कमी झाले रिपोर्टनुसार?
ज्यांनी 1 एकरला घेतलं होतं ते आज 5-5 एकरला वापरू राहिले. आणि शिवाय त्यांचं बघून नवीन शेतकरी पण जॉईन होऊ राहिले भरपूर.
तर बघू शकताय जे आमचे कंपनी प्रतिनिधी कृष्णा भाऊ ठोके यांची प्रतिक्रिया की आज ज्या शेतकरी बांधवांनी घेतलं तर त्यांचं बघून असे अनेक शेतकरी आता घेत आहे आणि 100% रिपोर्ट आल्यामुळे असे प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आमचं पण उत्पादन चांगलं निघावं आणि जमिनीमध्ये कस राहिलेलं नाही आहे, रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक झालेली आहे, म्हणून बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जयकिसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर पाहायचं असेल, घ्यायचं असेल तर तुम्ही असे अनेक व्हिडिओ यूट्यूबला टाकलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघून त्याचे रिपोर्ट बघून तुम्ही अवश्य एकदा वापरून बघा आणि खात्री करा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.